ई केवायसीमुळे अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना फटका, पाच लाख बेचाळीस हजार शेतकरी मदतीपासून वंचित, मदतीचे तीनशे पंचावन्न कोटी शासनाच्या तिजोरीत पडूनच. मदतीचा प्रस्ताव केंद्राला कधी पाठवला, सभागृहात जाहीर करा, अतिवृष्टीच्या मदतीवरून विधानसभेत भास्कर जाधव आक्रमक. लोकायुक्त सुधारणा विधेयक विधानपरिषदेत मंजूर. विधानसभेपाठोपाठ विधानपरिषदेतही विधेयक मंजूर. राज्य आणि केंद्राच्या कायद्यात फरक असल्यानं विधेयकात सुधारणा, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती. विदर्भात येऊन फक्त हुरडा खाऊन जाऊ नका, हुरडा पार्टीवरून सुधीर मुनगंटीवारांचा सरकारला घरचा आहेर. वैधानिक कवच मंडळ आमचा हक्क, अन्याय करू नका, मुनगंटीवार यांचं वक्तव्य. नाशिकच्या तपोवन परिसरातील नवीन एसटीपी प्लांटचं काम वादात. एसटीपी प्लांटसाठी तीनशे झाडांची कत्तल झाल्याचा पर्यावरणप्रेमींचा आरोप. आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगानं तपोवनात नवीन एसटीपी प्लांट होणार. रेल्वे भरती प्रकरणी परप्रांतीयांना मारहाण केल्याचा गुन्हा मान्य नाही, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा ठाणे कोर्टात उत्तर. एक महिन्यात प्रकरण संपेल, सहकार्य करा, कोर्टाने दिले आदेश. आगामी महापालिका निवडणुकांसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची माहिती. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक आणि नागपुरात भाजप शिवसेना एकत्र येणार, तर नवी मुंबई संदर्भात अद्यापही निर्णय मान्य नाही. गुजरात महाराष्ट्र सीमावादावर निर्णायक हालचाली. दोन्ही राज्यांच्या प्रशासनाकडून पालघर जिल्ह्यात संयुक्त सीमा मोजणी. तलासरी तालुक्यातील वेवजी ग्रामपंचायत हद्दीत गुजरातनं घुसखोरी केल्याचा आरोप. शरद पवार आणि अजित पवारांमध्ये दिल्लीत गुप्त बैठक झाल्याची माहिती. तब्बल वीस मिनिटं दोघांमध्ये चर्चा. कालच्या डिनर डिप्लोमसीवेळी बैठक झाल्याची माहिती. नागपुरातील हिवाळी अधिवेशनासाठी उद्धव ठाकरे आज नागपुरात. आज आणि उद्या ठाकरे नागपुरात आमदारांसोबत करणार बैठक.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.